काय पाहुणं मजेत का? पहिली बैलगाडी भरली ना का, जाऊ दे म्हणलं मला लागा ती चार्जिंग बी नव्हती की का मोबाईलमध्ये, म्हणून ठेवला साईडला आणि म्हणलं दुसरी बैलगाडी बोलवली आणि म्हणलं आता परत थप्पी भरून घेतली, म्हणलं पोते भरून घेतले सगळे. आता मस्तपैकी सर्जा राजा बी खुश आहे ते. तर ती गेली पहिली बैलगाडी पहिलं पुढं. म्हणलं दिवस मावळाच्या आधी का पटपट भरून म्हणलं दे, लगेच बोलवली दुसरी बैलगाडी आणि चटसरी भरून घेऊ म्हणलं, टेन्शन नाही. आता पटकनी माल भरायचा, दुसरं काय नाही बाबा. ही बैल पहिल्याच्या बैलापेक्षा ही जुनी बैल लय ताकदीत खमकी आहे आणि दणका बी आहे आणि तब्येतीनं बी दणका असले, त्यांना किती बी लोड द्यावं अशी खणखणा खणखणा ओढती ती का दणका. म्हणून मला टेन्शन नाही. म्हणलं जाऊ दे म्हणलं ती बैलगाडी तुम्ही मग पहिल्याच्या माणसं सांगितलं जावं तुम्ही पहिलं पुढं बोलून ती लगेच बैलगाडी द्या पाठवून म्हणले आणि लका लगेच त्यांनी दिली की चटशिरी पाठवून. आता म्हणलं आता पटपट बघा हे असं बैलगाडीला मागच्या साईडने बांधून घेतो की असं मस्तपैकी कसं आपली एखादा पोतं बैल बी उड्या मारली आणि काय झोला दिला पोतं पडू नका लका. अरे लका एक पोतं उचलायला जोक लागते होय लका, थप्पी लावलेली असते, पडलं बिडलं तर कुठं सगळंच भरावं लागते, नीट रचावं लागते, परत ती लय अवघड होते. म्हणलं कसं एकदा बांधून बिंधून एकदम टाईट घेतलं दमानं आपलं 10च्या स्पीडने लका दमाने जायचं, <laughs> काय टेन्शन नाही लका, दमाने जायचं. आता मस्त टाईट बांधून घेतो म्हणजे कशी पोती बी सरकणार नाही ती. आणि पोतीला का भरपूर आहे ते, मला वाटते अजून दोन चार फेऱ्या होतील असं वाटायला लका. लय सोयाबीन आहे लका यंदा यावर्षी, काय सांगायचं बाबा. मला वाटले एकाच फेरीत होईल म्हणून मोठी बैलगाडीच पहिला आणली होती, ती भरलो भरलो भरून गेली लका. आणि ही दुसरी बैलगाडी लगेच मागवली, म्हणलं आता जाऊ दे, म्हणलं लका जाऊ दे, बघू आता नंतरच्या वेळी विचारायला का जमलं तर परत बैलगाड्या बोलवावं, नाही तर ट्रॅक्टरच भरून जाऊ लका कुठं आता तिकडं, नाही तर आता दिवस मावळाच्या आधी लका जाणं गरजेचं आहे. बसलं बघा थप्पी पटापट पटापट भरू. पाहुणे मस्त थप्पी भरली ना लका, लका पटापट थप्पी भरली की ना टेन्शन नसते लका, पटकन एकदम लबालब गाडी झाली ना आपली. सर्जराच्या खमकी ते गावा मस्तपैकी शेंगाची पेंड देताव लका, तमकीन तब्येतीने एकदम खमकी मस्तपैकी. आता मस्तपैकी गाडी पूर्ण लबालब लोड झाली तर दमानं आपलं मस्तपैकी चल सर्जा राजा हट. अहो मालक, अहो किती भरलाव गाडीत? अरे सर्जा कमी आहे रे. अहो मालक चेष्टा करायला हो, आता नेतो की तुम्हाला जोमात. अरे हो दमन, अरे सर्जा राजा हट. अरे हो कुरु कुरु. अरे हो चल हट. अरे हो हट हट सर्जा राजा हट. अरे हो अरे हो लका बैल कशी एकदम शेंगाची पेंड खाते ती, म्हणून लका एकदम दणका तो बी तिला कणकण किती बी लोड असू दे ना, कसलं वडत नाही आली तिला का दणका. <laughs> मस्त पैकी आता जाऊ लका. थोडंसं टेन्शन आहे, तिकडचा रस्ता जरा खचल्याला आहे लका, कसं होईल त्याचं टेन्शन आहे. जाऊ दे म्हणलं हट सर्जा राजा आणि मी हट हट. अरे हो चल, अरे हो चल सर्जा राजा हट.
अरे हो चल, अरे हो हट, धिंगाणा मस्तपैकी. चला आता आपलं पोते एक लास्टची ट्रिप मारली की सगळं सोयाबीन जाते, मग काही टेन्शनच नाही भावनं. तर मस्तपैकी हो का हे असे रस्ते खचले ते दमान दमान जाऊ आपलं. अरे हो, अरे हो हट सर्जा राजा हट, राजा सर्जा हट. अरे हो फसली काय? अरे सर्जा हट ब्रु. अरे हो, अरे हो सर्जा राजा हट. बायला लय गाडी दणका खचली राव, अरे फसली राव भावा, हट सर्जा, अरे सर्जा राजा हट. बायला भयंकर फसली राव, लय खड्डा खोलगट आहे का ही ट्रॅक्टर जाऊन लय खड्डा. अरे बावनं परत दणका बसला बैलगाडी. हट सर्जा राजा हट, अरे सर्जा, अरे हो हट. लका मला वाटतं नाही आता लका ही निघतील म्हणून, लय घाण खड्ड्यात फसली गाडी लका. लका इकडं बैल वळवलं गेलो लका, इकडंच वळाली. मला वाटलं ह्या रस्त्याने जातील लका. हट, तिकडं तर लय खोल खड्डा, इकडं लका लय बेकार हाल झाले रा. हट सर्जा, अरे हो हट सर्जा.